लागलाय का रे? लागला का वाटतं? मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, लय मोठा आहे.
अरे
वा.
यस, आपला तोडून द्यायला असता.
आपल्याला आता मस्त फ्राय करू.
रेडी झाले आता फ्राय होऊन मस्त. आता आपण खायला घेतो.
वा, एकच नंबर. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण फिशिंग रॉडच्या सहाय्याने मासे पकडायला आलोय. तर मग बघूया की आपल्याला आज किती मासे मिळतात. चला. तर मित्रांनो, मासे पकडायला बाईट लावण्यासाठी आपल्याला गांडुलांची गरज लागणार आहे आणि त्यासाठी आपण मित्रांनो गांडूळ शोधतोय. हे बघा, गांडूळ पकडतोय आपण. आणि बघा मित्रांनो, एकाच दगडाखाली आपल्याला किती गांडूळ मिळालेत. कामच पचीस झालं एकाच जागेवर. एकच नंबर. अरे तिने बाद झाला का? काय नूडल बनवायचे आहेत का? बाद झालं, चल. आणि आता आपण आलो या खाणीवर फिशिंग करायला. मित्रांनो, या खाणीवर आपल्याला फिशिंग करायची आहे. बघू किती मासे मिळतात आपल्याला. बघा कसली मोठी खाण आहे. अर्धा पाऊण तास झाला मित्रांनो, एक मासा लागला नाही. अक्षरशः कंटाळा आला. पण मासे पकडायला आले कंटाळा करून जमत नाही, थोडेफार पेशंट ठेवायला लागतात, कारण एकदा लागायची सुरुवात झाली मग सुरुवात होते मित्रांनो. हा, आणि पहिली बोनी झाली मित्रांनो. छोटासे चिलापी लागले. ठीक आहे, चालेल.
आता आता
आणि आता मित्रांनो मासे लागायची सुरुवात झाली, फटाफट मासे लागतायत.
आठवत नाही ना विरी?
तिने तू जॉब सोडून दे.
सगळ्यांना मासे लागतायत, पण आमच्या टिनू भाईला काय मासे लागत नाही. सगळ्या जागा चेक करून बघितलं त्याने, सगळे लोकेशन चेक केले, पण अजून एकही मासा त्याला लागला नाही. का माहीत बिचाराचे नशीब आहेत का नाही आज.
हा डोसलतंय फायनली तिने लागला तिने. काय चालू आहे?
चालू आहे ना व्हिडिओ?
नसीब नसीब की बात है, नसीब नसीब की बात है.
व्हिडिओ चालू आहे ना? अरे व्हिडिओ चालू आहे ना अशी.
चालू आहे. तू कॅमेरा सांभाळ, कॅमेरामॅन.
कुठं लागलाय? साईडला घे, साईडला घे, नाही तर जाईल पटकन.
कॅमेरा दाखव, कॅमेरा कॅमेरा अरे लय डेंजर लागला पण तो.
लागला का रे? लागला का वाटतं? मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे, लय मोठा आहे.
थांब थांब थांब.
अरे बाप,
वा,
आ हा हा,
यस यस, आपला तोडून न्याला असता.
तोच गेले येड्या.
हा,
नाही गल वेगळा आहे, पण गल नाही आपला.
आपला तोडून नेला असता.
आपला न्याला असता तोडून.
हे तो याचा तंगूस भारी क्वालिटीचा आहे ना.
तर मित्रांनो हा बघा मस्त साईज भेटले आपल्याला. आता मस्त फ्राय करू.
जातो पटकन उडून.
आता पाठच वाटतं.
तर मित्रांनो हा बघा काय प्रकार आहे. मागासपासून पूर्ण कांडा आतमध्ये नेत आहे, पण मासाच लागत नाही. आणि आमचा पण तिथंच आहे, तरी आम्हाला नाही डोचलं, त्यालाच डोचलतंय फक्त. बघा तुम्ही किती आतमध्ये नेल तो.
हे समोर फाटली काय त्याची.
तो बघा तो बघा तो बघा तो बघा नेला बघा नेला बघा तो बघा. पण लागतच नाही, मासच नाही लागत. करून घ्यायचे आहेत मित्रांनो. चिकन मासे पकडले, आता मासे आपण साफ करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला इथेच फ्राय बनवायची आहे माशांची. त्यासाठी आपल्याला आता मासे मस्त स्वच्छ करून घ्यायचे आहेत. हे बघा मित्रांनो, गाबोली पण आहे बघा माशामध्ये. पिशव्या गोळा करा. तर आपले आता मासे साफ करून झालेत आपले. आता आपण आपला मसाला बनवून घेऊया.
एक मोठा शिवडा कसला काढू काय?
त्याला होता पोरी पटवता माहित रे, काय येत नाही त्याला. चला चूल पेटली आपली,
आता कुठे आता तेल टाकलंय आपण हे.
तेल टाकून घेऊया.
आता त्या वलीत टाकतो मी. कसं आलं?
आयला येला भेटते तर बावलं.
टाकला
मसाला मस्त लावून घेऊया माशांना.
लाव, मी हात धुतो. नाही, मी हात धुतो तो खाली.
विजली का राग?
मी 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 तर हात धुतो.
हात धुवायला दर फिरे हात धुताय. दाखव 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 काका इकडे मार, इथं मार ना.
तर सगळ्या माशांना आपला मसाला लावून झालेला आहे आणि आता फ्राय करायची आपल्याला.
आग विजल आईला.
धुराने तर डोळ्यांची वाट लावली माझ्या. तर मस्त आपले मासे फ्राय करून घेऊया. तेल गरम झाले आपला.
चल चल आता. हम्म, टाक टाक टाक. नाही तो हम्म, टाक टाक. काम पच्चीस.
तेल तर तेल रेडी झाले आता फ्राय होऊन मस्त. आता आपण खायला घेतो. त्या ते पहिले काढून घेऊया. पण धुराने हैराण केलाय, नुसता धूर जातो डोळ्यात. अरे बाबा बाबा बाबा,
अरे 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 अरे.
मागा धूर नाही पेटलेला आता बघ.
आता बघ कसली भेटते.
अरे प्लॅस्टिक किती टाकलं मी आतमध्ये.
तो उचल ना डायरेक्ट तवा इकडे घे ना.
आ शाबास. चला मित्रांनो या खायला. कशी झाली आमची मच्छी,
डिलिशियस. वा वा वा, एकच नंबर. काय टेस्ट आहे, यावंच लागतं.
कशी बघा खाऊन बघा.
मोठी खान
नाद करते काय.
नाही, यावंच लागतं. मोठी खान हॉटेल मोठी खान हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये.
आपली डिश झालेली आहे काढून. आता आपल्याला टेस्ट करायची आहे. तर बघते ना टेस्ट करून. वाह, एकच नंबर. या तुम्ही पण या खायला.
तर खरंच मित्रांनो खूप भारी झालं आहे, एक नंबरच झालं मित्रांनो.
बाहेर बाहेर म्हणा.
तर मित्रांनो तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.